नमस्कार मित्रांनो, मी Pravin Ahire तुम्हा सर्वांचे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत करतो. तर बघा मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. आजच्या व्हिडिओमध्ये विद्यार्थी मित्रांनो, आपण पोलीस भरती दोन हजार वीस संबंधात अतिशय महत्त्वाची माहिती पाहणार आहोत. तर मित्रांनो, तुमच्यासाठी आनंदाची बातमी आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मित्रांनो बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती पाहणार आहोत पोलीस भरती दोन हजार वीस संबंधात नवीन जी आर आला, आनंदाची बातमी, सविस्तर माहिती सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्हाला बघायचा आहे. व्हिडिओवरती नवीन असाल तर लाईक करा आणि महत्त्वाचं म्हणजे चॅनलला सबस्क्राईब करा. जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, म्हणजे पोलीस भरती दोन हजार वीस संबंधात तुम्हाला येणाऱ्या सर्व व्हिडिओची नोटिफिकेशन मिळतच राहील आणि पोलीस भरती संबंधात तुम्हाला ह्या चॅनलवरती सर्व अपडेट दिली जातात, म्हणून चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि जे काही गोंधळ असतात विद्यार्थीमध्ये ते सुद्धा तुम्हाला दूर आणि तुमच्या प्रश्नांची उत्तरं या चॅनल तुम्हाला दिले जातात, म्हणून चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आणि विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये जो जी आर दाखवणार आहे, जर तो जी आर तुम्हाला हवा असेल तर तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक दिलेली आहे, त्यावरती क्लिक करून तुम्ही जॉईन व्हा, तिथं मी तुम्हाला तो जी आर देऊ शकतो. तर जॉईन व्हायला विसरू नका, लवकरात लवकर डिस्क्रिप्शनमध्ये लिंकला क्लिक करून जॉईन व्हा. आता सविस्तर माहिती बघूया, जास्ती वेळ वाया न घालवता नवीन जी आर कोणता आहे सविस्तर माहिती पाहणार आहोत. तर बघा मित्रांनो, नवीन जी आर आहे ऑर्डर, सविस्तर माहिती बघूयात. सर्वात अगोदर तुम्हाला मी जुन्या जे आर जी आरवरती घेऊन आलेलो आहे आणि आजचा हा जी आर मित्रांनो तुम्ही बघू शकता, याविषयी आपण सविस्तर माहिती बघूया आणि मग तुमचा जो प्रश्न आहे त्याचे उत्तर आपण पाहणार आहोत. सर्वात महत्त्वाचं म्हणजे मित्रांनो, आदेश काढण्यात आलेला होता आणि आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला ते सुद्धा उत्तर मिळणार आहे की तुमचे लेखी परीक्षा संबंधात किंवा तुमचे, अ, पोलीस भरतीमध्ये कसे कसे तुम्हाला इव्हेंट्स असणार आहे, त्याचबरोबर सविस्तर तुम्हाला माहिती सांगणार आहे. आधी लेखी होईल की ग्राउंड हे सुद्धा तुम्हाला उत्तर या व्हिडिओमध्येच मिळून जाईल, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, संपूर्ण प्रश्नांची उत्तरं तुम्हाला मिळणार आहेत. तर मित्रांनो बघा, आदेश काढण्यात आला होता म्हणजे जी आर आला होता. हा जी आर दिनांक अठरा जानेवारी दोन हजार एकोणीसचा आहे, तुम्ही बघू शकता पुराव्यासहित संपूर्ण माहिती. दिनांक अठरा जानेवारी दोन हजार एकोणीसचा हा जी आर आहे. या जी आरमध्ये मित्रांनो बघा, महाराष्ट्र पोलीस अधिनियम, तर त्यानुसार हा जी आर आहे, यामध्ये सविस्तर माहिती सांगितलेली आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे यामध्ये सांगितलं बघा, पहिला मुद्दा यामध्ये होता, या नियमांना महाराष्ट्र पोलीस शिपाई, आता मित्रांनो अंमलदार म्हणण्यात आलं आहे, म्हणजेच आपण अंमलदारचा उल्लेख करूया. सर्वात सु-, सुधारणा झालेलीच आहे आणि सर्वजण मित्रांनो आता अंमलदार म्हणणार आहे. पोलीस शिपाई शब्द वगळण्यात आला आहे, ती तुम्हाला मी अपडेट दिली होती. महाराष्ट्र पोलीस अंमलदार सेवा प्रवेश सुधारणा नियम दोन हजार एकोणीस अ संबोधण्यात यावे. त्यानंतर दुसरं, महाराष्ट्र पोलीस अंमलदार सेवा प्रवेश नियम दोन हजार अकरामधील नियम चारचे उपखंड एक, दोन आणि तीन खालीलप्रमाणे सुधारित करण्यात येत आहेत. मित्रांनो सर्वात महत्त्वाचं खंड एक, तर त्यामध्ये तुम्हाला सांगण्यात आलं आहे लेखी परीक्षा ही शंभर गुणांची असली पाहिजे. जुना जी आर मित्रांनो हा दोन हजार एकोणीस जी आर आहे, अठरा जानेवारी दोन हजार एकोणीसचा, आणि ह्यामध्ये तुमची लेखी परीक्षा शंभर गुणांची असणार आहे. तुम्ही बघितलं असेल ठीक आहे. आता त्याच्यानंतर अगोदर काय व्हायचं, ह्या जी आरच्या अगोदर काय व्हायचं, तर तुमची लेखी परीक्षा मित्रांनो ही पन्नास गुणांची, तुमची मित्रांनो तुम्ही बघू शकता लेखी परीक्षा तुमची ही व्हायचीच, पण ती नंतर व्हायची, आधी तुमची यामध्ये ग्राउंड व्हायचं. आता यामध्ये सांगण्यात आलेला उल्लेख बघा, अ मध्ये पोलीस शिपाई पदासाठी उमेदवारांची प्रथम लेखी परीक्षा घेण्यात यावी. तर मित्रांनो बघा घेण्यात येईल, डायरेक्ट आदेश देण्यात आलेला आहे. पोलीस शिपाई पदासाठी उमेदवारांची प्रथम लेखी परीक्षा घेण्यात येईल. तुम्ही बघू शकता अंडरलाईन तुम्हाला करून दिलं आहे, म्हणजे तुमच्या लक्षात येईल, प्रथम लेखी परीक्षा घेण्यात येईल असं यामध्ये सांगण्यात आलं आहे. आणि हाच जी आर लेटेस्ट आहे, तुम्ही बघू शकता दोन हजार एकोणीसचा हा जी आर होता, यानुसार तुमची भरतीसुद्धा होणार होती. ठीक आहे. सदरहू परीक्षा शंभर गुणांची असेल तर शंभर गुणांची ही परीक्षा असेल यामध्ये सांगण्यात आलं आहे. त्यानंतर ब मध्ये सांगण्यात आले लेखी परीक्षेमधील खालील विषयांचा समावेश असेल, कोणकोणते विषय ते तुम्हाला सांगितलेलं आहे. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता संपूर्ण विषय. आणि त्यानंतर तुम्ही जर बघितलं असेल तर यामध्ये तुम्हाला सांगण्यात आलं आहे, म्हणजे तुम्हाला विषयसुद्धा दाखवतो जेणेकरून तुमचे लक्ष संपूर्ण माहिती येईल. अंकगणित पहिला विषय असणार, दुसरा सामान्य ज्ञान व चालू घडामोडी, तिसरं बुद्धिमत्ता चाचणी, नंतर चौथं मराठी व्याकरण. जर विद्यार्थी मित्रांनो तुमची डिमांड असेल तर ह्यावरती मी तुम्हाला स्पेशलमध्ये व्हिडिओसुद्धा बनवू शकतो की कशा प्रकारे तुम्हाला अभ्यासक्रम करायचा आहे, सामान्य ज्ञानवरती, नंतर बुद्धिमत्ता चाचणी, मराठी व्याकरणाविषयी काय काय तुम्हाला विचारलं जाईल, अंकगणितमध्ये काय काय विचारलं जाईल, संपूर्ण तुम्हाला माहिती मी सांगू शकतो. जर कमेंट्समध्ये तुम्ही टाईप केलं तर तर कमेंट्समध्ये नक्की कळवा. क म्हणजे मित्रांनो लेखी चाचणीचा कालावधी नव्वद मिनिटांचा असेल व लेखी चाचणी मराठी भाषामध्ये घेण्यात येईल. तर मित्रांनो मराठी भाषेमध्ये असणार आहे आणि तुमचा यामध्ये कालावधी असणार नव्वद मिनिटांचा, नव्वद मिनिटांमध्ये तुम्हाला ही परीक्षा द्यायची आहे. सर्व प्रश्न बहुपर्यायी बहुपर्यायी स्वरूपाचे असतील, म्हणजे M C Q type, multiple choice question तुमचे असतील. एम सी क्यू टाईप तुम्ही देतसुद्धा असाल विद्यार्थी मित्रांनो, तर ह्या प्रकारे तुमची परीक्षा असणार आहे. त्यानंतर दुसरा मित्रांनो शारीरिक चाचणी, तर शारीरिक चाचणी तुमची यामध्ये असणार आहे पन्नास गुणांची, या जी आरमध्ये सांगण्यात आलं आहे. जे उमेदवार लेखी चाचणीत किमान पस्तीस टक्के पस्तीस टक्के गुण, त्यानंतर तुम्ही जर बघितलं असेल पस्तीस टक्के गुण आणि मागास प्रवर्गातील उमेदवारांच्या बाबतीत तेहतीस टक्के गुण मिळून लेखी परीक्षा उत्तीर्ण होतील. म्हणजे मित्रांनो तुम्ही जर बघितलं असेल तर तुम्हाला यामध्ये पस्तीस टक्के गुण सर्वांसाठी असणारे ओपन कॅटेगरीमधील आणि मागास प्रवर्गातील जे काही उमेदवार असतील त्यांना तेहतीस टक्के गुण मिळवणे आवश्यक आहे, तेव्हाच ते लेखी परीक्षा उत्तीर्ण होतील. ठीक आहे. आता जर तुम्ही बघितलं शारीरिक चाचणीविषयी, आता महत्त्वाचं यामध्ये तुम्ही बघू शकता की यामध्ये तुम्हाला सांगण्यात आलं आहे त्या त्याच्यापैकी गुणवत्ता क्रमानुसार प्रसिद्ध केलेल्या जाहिरातील प्रवर्गनिहाय नमूद केलेल्या पदसंख्येचे एकास पाच या प्रमाणात प्रवर्गनिहाय उमेदवारांना खालीलप्रमाणे शारीरिक चाचणीसाठी पात्र ठरवण्यात येईल. शारीरिक चाचणीसाठी पुढीलप्रमाणे एकूण पन्नास गुणांची असेल. आता कोणकोणते इव्हेंट आहे तेही लक्षात घ्या. पुरुष उमेदवारांसाठी यामध्ये सांगण्यात आलं आहे सोळाशे मीटर धावणे तीस गुण असणारे, नंतर दुसरं शंभर मीटर धावणे दहा गुण असणारे आणि गोळाफेक दहा गुण. मित्रांनो तुम्हाला यामध्ये तीन इव्हेंट दिले, सोळाशे मीटर धावणे, शंभर मीटर धावणे आणि गोळाफेक, आणि एकूण तुम्हाला यामध्ये पन्नास गुण असणार आहे. आता तुम्ही बघितलं असेल मित्रांनो, खूप सारे तुम्ही व्हिडिओसुद्धा बघितले असेल, खूप सारे तुम्ही माहिती बघितली असेल की नवीन जी आर आला. तर मित्रांनो त्यामध्ये सांगण्यात आलं आहे की आता तुमची नवीन जी आर जो येईल तर त्यामध्ये तुम्हाला सांगण्यात आलं आहे, आता तुम्हाला क्लिअर करतो, नवीन जी आर अजून आलेला नाही आहे. ठीक आहे, तुम्हाला आताच क्लिअर करतो, नवीन जी आर अजून आलेला नाही आहे विद्यार्थी मित्रांनो. दोन हजार एकोणीसचा हा जी आर आहे आणि तुम्ही बघितलं असेल की नवीन जी आर आला, नवीन जी आर आला अशी तुम्हाला बातमी मिळते, तर त्याची सत्यता पडताळण्यासाठी खास करून मी तुम्हाला हा व्हिडिओ आणलेला आहे. कारण की विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला या चॅनलवरती संपूर्ण नॉलेज प्रोव्हाइड केलं जातं आणि जे काही मित्रांनो तुम सत्यता आहे तीच तुम्हाला दिली जाते.
आता मित्रांनो तुम्हाला तीन इव्हेंट्स आहे. नवीन जो नियम आहे त्यानुसार सोळाशे मीटर धावणे, शंभर मीटर धावणे आणि गोळाफेक हे तीनच तुम्हाला इव्हेंट असणार आहे आणि एकूण पन्नास गुणांची तुमची ही शारीरिक चाचणी असणार आहे. आता मित्रांनो त्यामध्ये सांगण्यात येत आहे की नवीन जी आरमध्ये असं असणार आहे म्हणे की तुम्ही जर बघितलं तर पुलअप्स तुम्हाला ॲड होणार आहे. पुलअप्स ॲड झाल्याच्यानंतर तुम्ही जर बघितलं असेल तर तुम्हाला आणखी मित्रांनो लांब उडी, लांब उडीसुद्धा ॲड होणार आहे. तर मित्रांनो ही बातमी कुठे आलेली आहे अगोदर हे सांगा. अगोदर ही बातमी कुठेच आलेली नाही आहे की लांब उडी ॲड होईल आणि पुलअप्स ॲड होतील. ठीक आहे, नवीन जी आरच आलेला नाही तर ही बातमी कुठून येईल, हे महत्त्वाचा मुद्दा आहे की नाही? कारण की जर विद्यार्थी तुम्ही बघितलं तर अजून नवीन या नवीन जी आर आलेलं नाही. स्वतः उद्ध आपले अनिल देशमुख सर यांनी याबाबत काही माहिती दिली नाही आहे. दोन हजार एकोणीसचा जो जी आर आहे तो म्हणजे हा की तुम्हाला स्क्रीनवरती दिसत आहे, पुराव्यासहित दाखवतो मित्रांनो तुम्हाला माहिती. तर यामध्ये तुम्हाला तीनच इव्हेंट असणार आहे, सोळाशे मीटर धावणे, शंभर मीटर धावणे आणि गोळाफेक. याच्यात तुमचा जास्ती फायदा कसा आहे मित्रांनो बघा, जर तुम्ही शारीरिक चाचणीमध्ये सोळाशे मीटर धावणे तुम्ही प्रॅक्टिस केली उत्तीर्ण व्हाल, शंभर मीटर धावणे तुम्ही प्रॅक्टिस केली तुम्हाला चांगले गुण मिळतील, गोळाफेक हे तीनच तुम्ही इव्हेंट तुम्हाला असणार आहे. तर याच्यात जास्तीत जास्त फायदा तुमचा आहे की नाही? जर तुम्हाला आणखी त्यामध्ये दोन इव्हेंट ॲड झाले म्हणजे की पुलअप्स ॲड झालं आणि लांब उडी ॲड झालं आणि त्यामध्ये काही विद्यार्थी मित्रांनो कमी मार्क्स मिळतात, त्यामुळे त्यांचं मेरिटमध्ये नाव येत नाही, तर त्याच्यात नुकसान तुमचं जास्त आहे. म्हणून तुमच्यासाठी ही चांगली बाब आहे शारीरिक चाचणीसाठी की हे तुम्हाला तीनच इव्हेंट देण्यात आलेले आहे. हे तीन इव्हेंटचा तुम्हाला जास्तीत जास्त अभ्यास करायचा आहे. आता बहुतेक विद्यार्थी तुम्ही बघितलं असेल तर सोळाशे मीटर जो विद्यार्थी रनिंग करतो तो सोळाशे मीटर मारतो, शंभर मीटर सुद्धा त्याला इजी असते. फक्त तुम्हाला प्रॅक्टिस करायची गोळाफेकची. जर तुम्हाला हे तीन इव्हेंट असतील आणि तुम्ही लेखी परीक्षा पास झाला असाल तर तुमचं पोलीस बनण्याचं स्वप्न हे तुम्ही पूर्ण करालच, नक्की कराल. आणि जर विद्यार्थी तुम्हाला आणखी त्यामध्ये दोन इव्हेंट ॲड झाले की पुलअप्स आणि लांब उडी, तर त्याच्यात थोडेसे तुम्हाला कमी मार्क्स मिळाले तर तुमचं पोलीस बनण्याचं स्वप्न तुम्ही पूर्ण नाही करू शकत. तर मित्रांनो अशा प्रकारे नवीन जो जी आर येईल तर त्यामध्ये या दोन गोष्टी ॲड होतील या बाबतीत तुम्हाला कोणी सांगू शकणार नाही. या दोन गोष्टी ॲड होतात की नाही होतात या बाबतीत कोणी तुम्हाला सांगू शकणार नाही आहे. ठीक आहे, जे तुम्हाला सांगत असेल की नवीन जी आरमध्ये तुम्हाला पुलअप्स ॲड होतील आणि लांब उडी ॲड होईल, तर मित्रांनो हे सर्व खोटं आहे. तुम्हाला आताच क्लिअर करतो, हे सर्व खोटे आहे. अजून कुठेच ही बातमी आली नाही की नवीन जी आरमध्ये लांब उडी ॲड होईल आणि पुलअप्स ॲड होईल, म्हणून तुम्हाला त्याचा अभ्यास करायचा नाही. जो नवीन तो लेटेस्ट जो जी आर आहे तर हाच आहे आणि ह्यानुसार तुम्हाला अभ्यास करायचा आहे आणि ह्यानुसार तुम्हाला प्रॅक्टिस करायची आहे. तर तुम्हाला फक्त प्रॅक्टिस करायची सोळाशे मीटर धावण्याची, शंभर मीटर धावण्याची आणि गोळाफेक हे तीनच इव्हेंट तुम्हाला असणार आहे. यानुसारच प्रॅक्टिस करा. ज्यावेळेस नवीन जी आर येईल तर त्या संदर्भात सर्वात अगोदर तुम्हाला माहिती आपल्या चॅनलवरती दिली जाईल, म्हणून चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण तुम्हाला संपूर्ण माहिती पुराव्यासह सांगत असतो. आता मित्रांनो तेही तुम्हाला कन्फ्युजन दूर करतो की सोळाशे मीटरसाठी तीस गुण असणार आहे, दहा शंभर मीटरसाठी दहा गुण असणार आहे आणि गोळाफेकसाठी दहा गुण असणार आहे. असे टोटल तुमचे पन्नास गुण झालेले आहे आणि पन्नास गुणांसाठी मित्रांनो तुमची इथं शारीरिक चाचणी असणार आहे, तुम्ही बघू शकता. तर मित्रांनो नवीन जी आर अजून आलेला नाही आहे आणि नवीन जी आरमध्ये तुम्हाला या दोन गोष्टी ॲड होतील हे सुद्धा क्लिअर नाही, या दोन गोष्टी ॲड होऊ शकत नाही. तुम्ही जर बघितलं असेल जर नवीन जी आरमध्ये नवीन जी आर आला तर या गोष्टी ॲड होतील या संबंधात ते माहिती देतीलच आणि त्या जी आरमध्ये ते लिहिलेलं असेल तर त्यानुसारच तुम्ही त्या प्रॅक्टिसला लागायचं आहे. अजून जी आर आलेला नाही आहे आणि तुम्हाला जर माहिती मिळत असेल की तुम्ही प्रॅक्टिस करा पुलअपची आणि लांब उडीची, तर मित्रांनो ते करू नका.
कारण की तुम्हाला जास्तीत जास्त फोकस या तीन गोष्टीवरती करायचं आहे. आणि ज्या वेळेस तुम्हाला नवीन जी आर येईल आणि त्यामध्ये जर सांगितलं असेल की पुलअपची प्रॅक्टिस करा आणि लांब उडीची प्रॅक्टिस करा, तर केलं तर काय हरकत नाही. पण आता सध्या तर तुम्ही बघितलं तर नवीन जी आर आलेला नाही आहे. नवीन जी आर नाही आला, मग दोन हजार एकोणीसचा जी आर हा लागू असणार आहे आणि यानुसारच तुमची परीक्षा होईल. मग तुम्ही त्या दोन गोष्टीमध्ये कशाला वेळ घालवता, हा महत्त्वाचा मुद्दा आहे. मग तुम्हाला त्याच्या जागेवर जास्तीत जास्त फोकस या तीन गोष्टीवरती करायचं, सोळाशे मीटर धावणे, शंभर मीटर धावणे आणि गोळा फेक. ठीक आहे, तर अशा प्रकारे तुम्हाला संपूर्ण माहिती या चॅनलवर दिली जाते. व्हिडिओ लाईक करा आणि जे काही मित्रांनो तुम्हाला अशी माहिती मिळत असेल तर ती माहिती विश्वास करू नका. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओला शेअर करा आणि महत्त्वाचं म्हणजे चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका, कारण की तुम्हाला ह्या चॅनलवरती सर्वात अगोदर आणि ॲक्युरेट ॲक्युरेट माहिती तुम्हाला दिली जाते. तर विद्यार्थी मित्रांनो, महत्त्वाची सूचना अशी की टेलिग्राम चॅनल जॉईन व्हायला विसरू नका, तोही तुम्हाला मी हा जी आर प्रोव्हाइड करू शकतो, यामध्ये संपूर्ण तुम्हाला माहिती दिली आहे. तर मित्रांनो संपूर्ण माहिती तुम्हाला मिळणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत. तर मित्रांनो भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत गुड बाय.